नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीमध्ये जे वनरक्षक पदाची कागदपत्र तपासणी होणार आहे आणि तीस तारखेपासून तुमची मैदानी चाचणी होणार आहे, तर कागदपत्र तपासण्याच्या वेळेस तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट सोबत राहणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कागदपत्र तर मागितलेच आहे तुमचे शैक्षणिक वगैरे, त्यासोबत तुम्हाला काही प्रमाणपत्र पण सोबत नेणे गरजेचं आहे. ते प्रमाणपत्र कोणते आहे याची माहिती आपण पाहणार आहोत. तर तुमची संपूर्ण निवड प्रक्रिया या ठिकाणी कशी होणार आहे ही पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर वीस जानेवारी ते चोवीस जानेवारी या दरम्यान अमरावती वनवृत्तामध्ये वनरक्षक या पदाची कागदपत्र पडताळणी होणार आहे आणि तुमची त्या ठिकाणी शारीरिक पात्रता पण मोजली जाणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत की यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या प्रमाणपत्राची गरज आहे आणि कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला सोबत ठेवणे गरजेचं आहे, तर आणि तुमची जी शारीरिक मोजमाप होणार आहे ते कशा प्रकारे घेतल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, कागदपत्र तपासणी आणि शारीरिक पात्रता तपासणी दिनांक वीस जानेवारी ते चोवीस जानेवारीच्या दरम्यान होणार आहे, सकाळी आठ ते सहा वाजता आणि स्थळ आहे बांबू गार्डन, वडाळी, अमरावती, तालुका जिल्हा अमरावती. ठीक आहे, या ठिकाणी तुमची ते कागदपत्र तपासणी आणि शारीरिक पात्रता तपासणी होणार आहे. आणि मित्रांनो, तीस जानेवारी ते तीन फरवरीच्या दरम्यान तुमची धाव चाचणी होणार आहे. ठीक आहे, ही धाव चाचणी कशी होणार आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आणि वेळ आहे मित्रांनो सकाळी सहा ते सायंकाळी पाचच्या दरम्यान आणि स्थळ आहे अतिरिक्त अमरावती वसाहत क्षेत्र, नांदगाव पेठ, एम I D C, तालुका जिल्हा अमरावती या ठिकाणी. जी तर तुम्हाला दोन्ही बाबत एस एम एस किंवा मेल येणार आहे, ते व्यवस्थित चेक करायचं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की तुम्हाला जे काही डॉक्युमेंटची गरज आहे संपूर्ण यादी या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, चौदा प्रकारचे डॉक्युमेंट तुम्हाला न्यायचे आहे. ते संपूर्ण डॉक्युमेंट तुमच्याकडे ओरिजिनल असणे गरजेचं आहे. ठीक आहे, ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला ओरिजिनल न्यावे लागेल. तसेच महत्त्वाचं मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला प्रवेशपत्र पण मागितलेलं आहे आणि परीक्षा केंद्रावरील ओळखपत्र पण या ठिकाणी मागितलेलं आहे आणि ऑनलाईन भरणा केलेल्या अर्जाचे प्रत पण तुम्हाला या ठिकाणी मागितलेले आहे. तर हे तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ऑनलाईन भरलेली जी प्रिंट आहे तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही ते आता डाउनलोड करू शकता. त्यांनी लिंक सुरू केलेली आहे. ऑनलाईन भरणा केलेल्या अर्जाची प्रत जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ते आता डाउनलोड करू शकता. आज झाली नाही तर उद्या ट्राय करायचं, हे प्रिंट जे हे डाउनलोड होऊन जाईल. ठिकाणी बघा प्रश्न म्हटलेला आहे, संबंधित उमेदवार यांना कोणत्याही प्रकारे सूचना प्राप्त न होऊ शकल्यास नजीकचे वन परिक्षेत्र अधिकारी किंवा विभागीय वन अधिकारी किंवा उपवनसंरक्षक यांचे कार्यालयाशी संपर्क करा. मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर या ठिकाणी तुम्ही संपर्क करायचा. ठीक, तसेच मित्रांनो यांचा एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, यावर पण तुम्ही संपर्क करू शकता काही अडचण येत असेल तर. ठीक आहे, तर तुमच्याकडे प्रवेशपत्र नाही आहे तर काय करायचं त्यांना तुम्ही विचारू शकता. जर काही अडचण येत असेल तुम्हाला कागदपत्राबाबत तर यावर संपर्क करून तुम्ही चौकशी करू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही ज्या मनोवृत्तामध्ये अर्ज भरलेला आहे त्याच्या कार्यालयाशी संपर्क करू शकता. तर या दोन ठिकाणी तुम्ही संपर्क करून आपली अडचण दूर करू शकता. ठीक आहे मित्रांनो, ते डॉक्युमेंट लिस्ट दिलेली आहे, व्यवस्थित वाचून घ्यायची. यानुसार तुम्हाला सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत न्यायचे आहे आणि या सर्व ओरिजिनल डॉक्युमेंटचा एक सेट झेरॉक्स प्रती तयार करून सेल्फ अटेस्टेड करून सोबत घेऊन जायचं. ठीक आहे, डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे, व्यवस्थित वाचून घ्यायची. मित्रांनो, हे तीन प्रमाणपत्र पण तुम्हाला या ठिकाणी मा दिलेले आहे, हे तुम्हाला पण सोबत घेऊन जावं लागेल. ठीक आहे, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे लहान कुटुंबासाठी प्रतिज्ञापत्र, हे तुम्हाला वीस ते चोवीस तारखेदरम्यान जेव्हा केव्हा तुमची कागदपत्र तपासणी होणार आहे त्यावेळेस तुम्हाला हे घेऊन जावं लागेल. तसे मित्रांनो, या ठिकाणी आणखी एक सर्टिफिकेट दिलेलं आहे, वनरक्षक पदाच्या उमेदवाराने धाव चाचणीच्या द्यावयाचे वचनपत्र. या ठिकाणी तुम्हाला ठिकाण, दिनांक टाकावं लागेल आणि या ठिकाणी तुम्हाला अर्जदाराची स्वाक्षरी म्हणजे तुमची सही करून हे प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागेल. सर्वात महत्त्वाचं आहे परिशिष्ट पंधरा, वनरक्षक भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस, शारीरिकदृष्ट्या सदृढ असल्याबाबतचे प्रमाणपत्र. तर हे तुम्हाला सर्टिफिकेट पण सोबत घेऊन जावं लागेल. या ठिकाणी तुम्हाला वैद्यकीय अधिकारी याचा सही शिक्का घेऊन घ्यावा लागेल आणि वैद्यकीय अधिकारी सही शिक्का घेऊन हे तुम्हाला सोबत न्यावं लागेल. तुमची कागदपत्र तपासणी झाल्यानंतर तुमची शारीरिक पात्रता तपासणी होणार आहे. यामध्ये तुमची उंची मोजल्या जाणार आहे, पुरुष आणि स्त्री दोन्हीची. नंतर तुमची चेस्ट मोजल्या जाणार आहे या ठिकाणी, नंतर तुमचं वजन या ठिकाणी मोजल्या जाणार आहे. हे संपूर्ण जे आहे हे शारीरिक पात्रता चाचणीमध्ये होणार आहे. कागदपत्र तपासणी झाल्यानंतर तुमची मैदानी चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे, पाच किलोमीटर धावण्याची. ठीक आहे, पाच किलोमीटर धावण्याची मैदानी चाचणी तुमची होणार आहे आणि वेळ असणार आहे मित्रांनो सतरा मिनिट. तर सतरा मिनिट किंवा त्यापेक्षा कमी जो विद्यार्थी पोहोचेल त्याला ऐंशीपैकी ऐंशी गुण या ठिकाणी दिल्या जाणार आहे. सतरा मिनिटाच्या आत जर तुम्ही पाच किलोमीटर अंतर पूर्ण केले तुम्हाला ऐंशीपैकी ऐंशी गुण या ठिकाणी दिल्या जाणार आहे. आणि मित्रांनो, जसा जसा तुमचा वेळ वाढत जाईल तसे तसे तुमचे या ठिकाणी मार्क्स पण कमी कमी होत जाणार आहे. लक्षात ठेवायचं, तुम्ही जास्त वेळ घेतला सतरा मिनिटापेक्षा तर तुमचे मार्क्स मित्रांनो या ठिकाणी कमी कमी होणार आहे. संपूर्ण याचा दिलेला व्यवस्थित चेक करून घ्यायचं. आणि महिलासाठी जे आहे ऐंशी गुणाची धाव चाचणी, तर महिलासाठी तीन किलोमीटर धावण्याची चाचणी घेतल्या जाणार आहे. यामध्ये बारा मिनिट किंवा त्यापेक्षा कमी. ठीक आहे, तुम्हाला वेळ आहे बारा मिनिटाचा, बारा मिनिटापेक्षा कमी जर तुम्ही धाव चाचणी पूर्ण केली तुम्हाला ऐंशीपैकी ऐंशी गुण या ठिकाणी मिळणार आहे. आणि जसे जसे तुमची वेळ या ठिकाणी वाढत जाईल तसं तशी तुमची गुण या ठिकाणी कमी कमी होत जाणार आहे. आणि मित्रांनो, जे विद्यार्थी निवड यादीमध्ये येणार आहे संपूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर त्यांची चार तास पुरुष पंचवीस किलोमीटर व महिलांसाठी सोळा किलोमीटर चालण्याची शारीरिक क्षमता चाचणी घेतल्या जाणार आहे. जे विद्यार्थी निवड यादीमध्ये येणार आहे, तर पुरुषासाठी पंचवीस किलोमीटर राहणार आहे या ठिकाणी आणि महिलांसाठी सोळा किलोमीटर या ठिकाणी राहणार आहे. चालण्याची क्षमता या ठिकाणी तुमची मोजल्या जाणार आहे जे विद्यार्थी निवड यादीमध्ये येणार आहेत. तर संपूर्ण निवड प्रक्रिया मित्रांनो या ठिकाणी अशा प्रकारे होणार आहे. जे सर्टिफिकेट आहे हे तुम्हाला वनरक्षकच्या पी डी एफमध्ये मिळून जाईल. जेव्हा vanrakshak P D F publish झालेले होते जाहिरातीबाबतचे, त्याच्या खाली तिन्ही पी डी एफ तुम्हाला अवेलेबल करून दिलेले आहे किंवा तुम्हाला तिन्ही पी डी एफ हे आपल्या टेलिग्रामवर पण उपलब्ध केलेले आहे, त्या ठिकाणी जाऊन पण तुम्ही ते डाउनलोड करू शकता. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.